फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. सकाळीच उठून मी पूजा पाठ केली, मंदिरात गेली मी आरतीच्या वेळी. सकाळीच उठून मी पूजा पाठ केली, मंदिरात गेली मी आरतीच्या वेळी. चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, चला जाऊ तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुनिया मनाला आनंद झाला. पंढरीच्या विठूचा पालखीचा सोहळा पाहुनिया मनाला आनंद झाला. चरणावरी वाहते पान तुळशीचं, चरणावरी वाहते पान तुळशीचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं. पंढरपूरच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला. पंढरपूरच्या आषाढी एकादशीला सारे भक्त जमती दर्शनाला. नमस्कार करू चला विठूच्या पालखीचा, नमस्कार करू चला विठूच्या पालखीचा, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.
फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं, फुलामध्ये फूल शोभते गुलाबाचं. वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं, वेड मला लागलं या पांडुरंगाचं.